नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका व्हिडिओमध्ये. तर आता तुम्हाला खूप बोर झाला असेल की काय सारखं हे दसऱ्याचं क्लिनिंग क्लिनिंग, पण आता बायकांना दसऱ्यामध्ये तेच कामं असतात, मग दुसरं काय शेअर करणार. म्हणून आता इथे जे अर्धं निर्ध क्लिनिंग राहिलेलं आहे तेच मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि ना इथे दोन व्हिडिओ आहेत, कारण जो क्लिनिंगचा व्हिडिओ आहे ना तो खूप छोटा बनत होता, म्हणून मी काय केलं आहे की याच्यामध्येच आता लेटेस्टचा बी एक व्हिडिओ जो आहे ना तो ॲड केला आहे आणि तसं मिळून हा पाच सहा मिनिटाचा व्हिडिओ बनवला आहे. तर इथे माझं रॅक वगैरे घासून झालं आहे, तर रॅकवरची भांडीसुद्धा घासून घेतलीत, मिक्सर क्लीन केले आणि ते जे पातेली आहेत ना मोठी मोठी ती सुद्धा घासून वाळत ठेवली. आता बारी आहे बाथरूम क्लिनिंगची. तर आंघोळीचं वगैरे बाथरूम आहे ते व्यवस्थित घासून घेतले आणि इथे टॉयलेट पण व्यवस्थित घासून घेते. हे पांढरं आहे ना तर त्यामुळे काय होतं ते खूप घाण होतं बघा, लगेचच काळं पडतं ते, त्यामुळे याला रोज रोज घासावं लागतं तेव्हाच ते पांढरं शुभ्र राहतं. आणि हे दारंसुद्धा आहेत ना त्याला व्यवस्थित क्लीन करून घेते. आणि दसऱ्यामध्येच अशी जी डीप क्लिन्झिंग आहे ना ती आपण व्यवस्थित करून घेतो तर खूप छान वाटते. हा बेसिंगचा एरिया मात्र लास्टला राहिला होता, याला विसरलेच होते मी, कारण हे काय एवढा घाण नव्हता झाला, पण तरी पण म्हटलं आता आपण सगळं जे घर आहे ते क्लीन केले, मग या एरियाला का सोडायचं, म्हणून इथे पण घासून घेते सगळं स्टाईल वगैरे. आणि ह्या जे डेलीच आपण पुसून घेतो, घासून म्हणजे घा पुसून घेतो, तर त्यामुळे एवढं काय घाण होत नाही इथे. पण आता सगळं जे घर केलं आहे म्हटलं हा एरिया का सोडायचा, म्हणून इथे पण मी याला व्यवस्थित क्लीन करून घेते आणि खूप छान वाटते बघा. तर इथे फायनली ना सगळं किचनमधलं जे भांडी कुंडी आहे ते लावून घेतलेत, काय सामान भरले काय भरायचं राहिलं याच्यामध्ये, म्हटलं करूया हळूहळू, कारण एकदाच केलं ना की मग खूप असं म्हणजे थकल्यासारखं होते. आणि इथे बघा भांडी वगैरे लावून घेतलीत आणि एकदम चमचम करते किचन, तर आपल्याला पण छान वाटते आणि घरात येणाऱ्या माणसाला पण खूप छान प्रसन्न वातावरण तयार होते घरामध्ये असं क्लिनिंग केल्यानंतर. म्हणतात ना की जिथे म्हणजे क्लिनिंग केलेलं असते तिथे एकदम प्रसन्नता वाटते मनाला, तर तसं मला इथं वाटत आहे बघा. तर फायनली जे किचन आहे ना ते असं झालेलं आहे. आणि इथे हॉलमध्ये सुद्धा मी सगळं जे आहे जाळ्या वगैरे काढून सगळं क्लीन करून घेतलं. इथे काही जास्त पसारा नाही आहे, थोडंफारच सामान ठेवलेलं आहे आम्ही तसं, तर त्यामुळे ना इथं जास्त काही घाण नव्हतं झालं. आणि हे जे बोर्ड वगैरे आहेत ना ते साफ करायचं मला खूप भीती वाटते, कारण वल्ल्या कपड्यांनी जर साफ केलं तर मग काय होईल असं वाटते. पण आता जाऊ द्या म्हटलं, चला आता नेक्स्ट ब्लॉग पण मी ते चालू केला आहे. आता हे आहे बघा नवरात्रीचा तिसरा दिवस. तर इथे ना चहा वगैरे घेत आहे अगोदर, आता स्वयंपाक वगैरे सगळं बाकी आहे, म्हटलं अगोदर चहा घेऊया. आणि आम्ही दोघांनी चहा केला आणि बाळ माझं विसरलं होतं, मग त्यालासुद्धा दूध गरम करायचं आहे, तर त्यांनी स्वतःहून मला दूध आणून दिले आणि मला दूध प्यायचं आहे म्हणून सांगितलं. कसं होतंय ते स्कूलला लवकर जातो ना, तर मग त्याचं कधी कधी दूध पण पिणं होत नाही, सकाळी नाश्ता करतो आणि तसंच जातो. मग इथे दूध गरम केलं आणि इथं मसाल्याचा डब्बासुद्धा मी भरून घेतला आहे, कारण चहा शिजोपर्यंत आपलं हे काम होतं आणि हे काम केलं ना की स्वयंपाक करायला सोपं होतं आपल्याला. मग आता हे दोघंजण इथं वाट बघत होते. हा बघत होता दुधाची वाट की मला कधी दूध मिळेल काय माहिती. आणि याच्या पप्पा ना याला याच्या पप्पाला असं वाटत होतं की याला मांडीच नाही घालता येत, पण त्याला मांडी घालता येते, कारण तो जेवण करताना ना व्यवस्थित मांडी घालून बसतो. मग त्याचे पप्पा त्याला बस म्हणत होते मांडी घालून, तर तो काही ऐकतच नव्हता, नीट बसत नव्हता. तर इथे त्याचं फायनली दूध गरम करून आणले मी आणि ना त्याला खूप खोकला येत होता, म्हणून त्याला आता म्हणजे दोन तीन दिवस आम्ही दूध दिलंच नव्हतं, कारण दुधामुळे पण वाटतं कधी कधी कफ तयार होतो. तर फायनली आम्ही दोघंजण बसून चहा पितोय. कधीतरी असा वेळ मिळतो, म्हणजे असं कामं धावपळी असतात त्यामुळे असं सोबत काही चहा प्यायला जास्त भेटत नाही. आणि इथे ह्या ज्या चपला बुटं आहेत ना ते सुद्धा मी वॉश करून उन्हामध्ये वाळवून इथे ठेवलेत. आता याला व्यवस्थित ठेवून देणार आहे घरामध्ये, ज्या चांगल्या नवीन आहे काही ते घरामध्ये ठेवणार आहे आणि बाकीचं इथेच बाहेर ठेवणार आहे. तर म्हटलं चला आता बाहेर थोडंसं फेरफटका मारून घेऊया, कारण बाहेर आला ना की थोडंसं छान वाटते साडेपाचच्या नंतर. तर मी तर काही झाडं लावले होते, म्हणजे हे जे झाड आहे ना ते याचं आहे, वेल आहे ती शेंगांची, चवळीच्या. तर ही आत्ताच लावली होती म्हणजे, आणि त्याला शेंगा पण आल्यात, ते बघून ना मला नवलच वाटत होतं की म्हणजे खूप छोटं झाड आहे आणि त्याला शेंगा पण आल्यात म्हणून. आणि अजून पण येतं या बाजूला मी एक लावलेलं आहे, पण त्याला अजून काही शेंगा वगैरे नाही आल्या, त्याला फक्त फुलंच आलेत. आणि बरीचशी अशी तुरीची पण झाडं इथे लावलेत, शेतात जायची काही गरजच नाही, तर त्यालासुद्धा फुलं आलेले आहेत. आता थोड्याच दिवसामध्ये ना त्याला शेंगा पण येणार आहेत, मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल बघा. तर आता पुढे जाऊन बघा किती छान ग्रीनरी आहे इथे, खूप छान वातावरण तयार झाले. आणि काही मिरचींची झाडं होती ना त्याला मस्त फुलं आलेत. आता तर मला असं वाटतंय की मला बाजारातून मिरच्या आणायची गरजच नाही पडणार. आणि आळूची पानंसुद्धा छान आलेत बघा. तर आज ना ही भेंडी घेतली होती, तर माझ्या बाळाला ना खूप भेंडी आवडते आणि खूप छान भेंडी त्या काकूनी आज घरी आणून दिली आहे. मग आता लागले स्वयंपाकाला. तर उशीर झाला ना की मला स्वयंपाक असा करूच वाटत नाही, खूप कंटाळा येते, पण काय करावंच लागतं. आणि खिचडी खायचा पण खूप कंटाळा आला आहे, त्यामुळे म्हटले चला चपाती भाजीच करूया. आणि सिंपल जेवण बनवायचं आहे, भेंडीची भाजी आणि चपाती, कारण थोडीशी भरीत बनवलं होतं मी दुपारी, ते पण आहे, म्हणून म्हटलं चला आता सिंपलच बनवायचे, चार पाच पोळ्या बनवून घेऊया. आणि मध्येच काहीतरी काम निघतं, हे आवाज देतात किंवा बाळ आवाज देतात, तर मला इथे स्वयंपाक सोडून त्यांच्याकडे जावं लागते. आता स्वयंपाक वगैरे करून घेतला आणि आता बाळाचा अभ्यास घ्यायचा आहे, तर तो ना असा एकटा अभ्यासाला बसतच नाही, त्याला कुणी ना कुणी मम्मी किंवा पप्पा सोबत लागतोच, तरच तो व्यवस्थित अभ्यास करतो. नाहीतर मग त्याचं असं चालू असते खेळणं, कंपॉस खेळ, कुठं पेजेस खेळ, मग असं खेळणं त्याचं चालू होतं बघा. मग मी त्याच्याजवळ ना बसली आहे भेंडी कापत, म्हटलं मी भेंडी कापते आणि तो अभ्यास कर, दोघांचेही कामं होतील. मग इथे भेंडी फक्त तव्यामध्ये फ्राय करून घेतली. आणि आमच्या यांना ना बिलकुल भेंडी आवडत नाही, त्यांच्यासाठी भरीत आहे वांग्याचं.